आज आपण इथे हॅपी इको व्हिलेजमध्ये भाताची लावणी करणार आहोत आणि काही मळ्या इथे आपल्याला दिसत आहेत लावून झालेल्या. आम्ही सकाळपासून करतोय आणि आता आपल्याला परत पुढच्या मळ्यांची लावणी करायची आहे. त्याच्या अगोदर आपण काही चिखलणी करत असतो. चिखलणी म्हणजे चिखल मिक्स करणं आणि ते झाल्यावरती जी रोपं आपण ऑलरेडी काढून ठेवली भाताची ती आपल्याला चिखलामध्ये पेरत जायची असतात. सो चला तर आपण आज भाताची लावणी करूया.
बाय गो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव,
आपण इथे बघतोय रोटावेटर चिखलणी करतोय. चिखलणी म्हणजे सगळा चिखल मिक्स करतोय.
हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. शहाळ्याचा गोड वाजा काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोणगत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बायको माझे सांगू काय कोकणची माती, गऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बायको माझे सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव.
आता इथे चिखल करून झालेलं आहे. आता आपल्याला हे लेवल करतायत. आता हे लेवल करून झालं की ह्याच्यावरती आपल्याला पूर्णपणे लावणी करायला सुरुवात करायची. हे बघा, दादा लेवल करतोय संपूर्ण चिखलाची. असं हे एकदम टीम वर्क असतं, सगळे जण लागतात नुसता भात खाण्यासाठी. आपण वाटीभर जरी भात खातो ना तरी तो एवढ्या मेहनतीनंतर बनवायचो, त्यामुळे आपण वेस्ट नाही केलं पाहिजे अजिबात.
बायगो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. शहाळ्याचा गोड वाजा काळजात राहतो, जिव्हाळ्याचा जरा सदा हृदयात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बायको माझे सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
बाय गो माझे सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. शहाळ्याचा गोडवा ज्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बाय गो माझे सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं
काका, आपण आता किती मळ्या करणार टोटल?
30 मळ्या टोटल आहेत.
टोटल 30 करायच्यात ना? आता ह्याच्यातून आपल्याला आता जेवढे लावल्यात आपण आणि ह्या ज्या 30 मळ्या आहेत, ह्या ज्या 30 मळ्या आपण केल्या, तर ह्याच्यातून आपल्याला किती भात मिळेल साधारणतः?
आता आता तुम्हाला खंडी समजेल ना, 20 मणाचं खंडी असते, 16 मणाचा पाक.
हा, 20 मणांची एक खंडी.
हां हां, म्हणजे एक खंडी असते, म्हणजे 2 2.5 खंडी 3 खंडी भात या 30 मळ्यांचा होतं आपल्या
हा, अडीच 3 खंडी भात होणार आहे.
भात.
मग आता 2.5-3 खंडी म्हणजे किती मण?
हां,
म्हणजे एक मण, 16 पायलीचं एक मण.
16 पायली तर मन. एक 20 मणाची खंडी.
आणि किती मणाची एक खंडी? 20 मणाची आपल्याला एक खंडी मिळणार आहे आणि अशा 2.5-3 खंड्या आपल्याला भात मिळणार आहे.
भात आरामशीर मिळणार आहे.
पण मग आता 16 पायलीचा एक मण आहे, मग एक पायली किती किलोची असते?
मन आहे. एक पायली 3 किलो भात होत नाही, 2.5 किलो भात होतं.
हा, एक पायली म्हणजे 2.5 किलो भात.
2.5 किलो भात.
असे 16 पायली ज्या आहेत त्या 16 पायली म्हणजे एक मण आणि 20 मणापासून एक खंडी होतो.
हा.
आणि एका अशा पद्धतीच्या आपल्या साधारणतः 2.5 ते 3 खंडी भात ह्या 30 मळ्यांमध्ये होणार आहे.
भात होणार.
म्हणजे माझ्या मते काकांचं आणि माझं कुटुंब हे वर्षभर भात खाऊन सुद्धा आम्हाला उरेल.
वर्षभर उरणार आहे.
आणि त्याबरोबर जो पेंडा असेल तो गुरांसाठी होणार आहे. भात जेव्हा आपण पॉलिश करू तेव्हा तो पॉलिश केलेला पॉलिश पण जे असतं ते पॉलिश पण आपल्याला गुरांसाठी होणार आहे. सो ह्या ह्याच्यामध्ये आमचे कुत्रे, आम्ही स्वतः, आमची गुरं आणि काकांचं सगळं कुटुंब, आम्ही सगळेजण ह्या 30 मळ्यांमध्ये वर्षभर खाऊ एवढं भात आरामशीर बनणार आहे.
ह्यात आपला आमचा.